उद्या जर आम्ही रस्त्यावर आलो तर या देशाचा तुम्हाला राहणं राहता येणार नाही.
शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी काँग्रेसचे धरणे आंदोलन. वर्ध्यात काँग्रेसचे धरणे आंदोलन. आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी. वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने वर्ध्यात धरणे आंदोलन करण्यात आले. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या या धरणे आंदोलनात शेकडोच्या संख्येत काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे या मागणीसह सीसीआय कडून वेळोवेळी कापूस खरेदी बंद केली जात असल्याचा निषेध या आंदोलनातून नोंदविण्यात आला आहे. अर्थसंकल्प अधिवेशन सुरू झाले आहे आणि या अधिवेशनात सरकारने शेतकऱ्यांचा विचार करावा व अधिवेशनात शेतकऱ्यांचा शेतमालाला योग्य भाव द्यावा अशा विविध घोषणा देत धरणे आंदोलनातून मागणी रेटून धरण्यात आली आहे. या आंदोलनात काँग्रेस किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल, काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, काँग्रेस नेत्या चारुलता टोकस, अभ्युदय मेघे, सुधीर पांगुड, अविनाश काकडे, बाळा माऊसकर आदी सहभागी झाले.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणार आहे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणार आहे आणि हमीभाव केंद्र सुद्धा चालवणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही असं करू तसं करू अशा प्रकारच्या गप्पा सांगून हे सरकार या ठिकाणी सत्तेत आलं. सरकार येऊन अनेक दिवस उलटले तरी अजूनही कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी झालेली नाही आणि हमीभाव केंद्र शेतकऱ्यांचा माल बाजारात येण्याआधीच बंद झाले. या ठिकाणी हमीभाव मिळत नाही. हमीभाव ठरवण्यात मोठी तफावत आहे. एकीकडे यांच्याच रस्त्यांच्या, पुलाच्या आणि विविध निविदा पहा, त्या निविदांमध्ये ठरवलेले दर पहा आणि शेतकऱ्यांच्या मालाचा हमीभाव ठरव ठरवताना या लोकांनी कोणते भाव विचारात घेतले ते बघा. या सगळ्या गोष्टी असूनही जो हमीभाव यांनीच ठरवला तो सुद्धा दुर्दैवाने शेतकऱ्याला मिळत नाही आहे. हमीभाव केंद्र बंद आहे, कापसाचं सीसीआयचं सेंटर बंद आहे, सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र बंद आहे आणि दुसरीकडे जे सात हजार रुपये शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळालाच पाहिजे ही दिंडी करणारे देवेंद्र फडणवीस चिरनिद्रेत आहेत, झोपेत आहेत. त्यांनी जेव्हा आमचं सरकार होतं ते विरोधात होते तेव्हा कापूस दिंडी काढून बोलले होते की सात हजार रुपये शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळालाच पाहिजे. या ठिकाणी मी आज सांगतो की तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, परंतु आता शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळत नाही आहे. जो सात हजार त्यावेळेस तुम्ही मागितला होता तो सात हजार तुम्ही तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होऊन सुद्धा मिळत नाही आहे. याच्यावर लक्ष घालण्याची गरज आहे आणि या सर्व बाबींकडे या राज्यकर्त्यांचं लक्ष आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या पाठीवर या ठिकाणी विश्वासाची थाप देण्यासाठी काँग्रेस कमिटीकडून या ठिकाणी धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आज नवनियुक्त जे आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष झाले आहेत हर्षवर्धन सपकाळ साहेब, त्यांच्या आदेशान्वये आज जो विधानसभेचा पहिला दिवस आहे या दिवशी आम्हाला शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते काँग्रेस पक्षाच्या मार्फत जे मांडायचे आहेत त्याचं नियोजन आज सगळ्या जिल्ह्यांमध्ये करण्यात आलं आहे आणि त्याच अनुषंगाने इथे वर्धेमध्ये सुद्धा जिल्हाध्यक्ष चांदूरकरजी यांनी हे नियोजन केलं आहे. आमचे प्रभारी सुद्धा प्रदेशचे इथे आले आहे, जिया पटेलजी, वराडेजी. आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही दोन हजार चौदा पासून प्रयत्न करतोय की जे हे सरकार सत्तेमध्ये केंद्रामध्ये आलं आहे आणि बराच वेळ जे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्तेत होतं, नेहमी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊनच हे सत्तेमध्ये आले की आम्ही कर्जमाफी करू, आम्ही हमी भाव देऊ, ज्या काही अडीअडचणी आहेत शेतकऱ्यांच्या त्या आम्ही कमी करू, जे काही शेतीमालासाठी लागणारं साहित्य असेल त्याच्यावर जी एस टी लावणार नाही, असे बऱ्याचशा खोटा आश्वासनं देऊन आणि घोषणा करून हे सरकार सत्तेत नेहमी आलं आहे. पण जेव्हा सत्तेमध्ये येतं त्याच्यानंतर ते काहीही करत नाही. त्याबद्दल आज अशी दयनीय परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. माल आहे पण हमी भाव अजिबात नसल्यामुळे त्यांना जो काही शेतीसाठी खर्च लागला आहे उत्पन्न तयार करण्यासाठी त्याच्यासाठी त्यांना काहीच भाव मिळत नाही आहे आणि म्हणून दरवर्षी त्यांची परिस्थिती जी आहे ती बिकटच होत जाते. तुम्ही बघितलं असेल की काँग्रेसनी आतापर्यंत तीन वेळा कर्जमाफी शेतकऱ्यांची केली आहे. हे लोक फक्त घोषणा करतात पण काहीही त्याला लागू करत नाही आहे. आणि एवढंच नाही तर आज आपण बघतो इकडे महाराष्ट्रामध्ये तशीच परिस्थिती आहे. ते म्हणतात आम्ही विजेचं बिल माफ करू, बिचारे शेतकरी बिल भरत नाही, मग नंतर कट करून टाकतात, त्याच्यामध्ये सुद्धा ते काही सवलत देत नाही. त्याच्यानंतर ते म्हणतात की आम्ही शेतमालाचे भाव वाढवणार म्हणून कापूस असेल, हरभरा असेल, बाकी सोयाबीन असेल ते थांबून राहतात, तुरी असेल थांबून राहतात शेतकरी, पण भाव वाढत नाही. आणि शेवटी जो काही भाव असेल ते ते विकून टाकतात आणि नंतर भाव वाढतात, ज्याच्यामुळे फक्त जे असतात व्यापारी त्यांचाच फायदा होतो. आणि हे बऱ्याच दिवसापासून हे सगळं सुरू आहे आणि या झोपी गेलेल्या निजलेल्या सरकार सरकारला कुठेतरी जाग यावी म्हणून आज आम्ही हे धरणे आंदोलन सगळ्यांच्या मार्फत इथे सगळे शेतकरी आहेत, सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते, महिला, पुरुष, सगळे युवक सगळे इथे आले आहेत. आणि एक आम्ही आमचा सुद्धा राहुलजींनी जो नारा दिला आहे की शेतकऱ्यांशिवाय आपली जी अर्थव्यवस्था आहे या देशाची ती जिवंत राहू शकणार नाही, कारण अजूनही सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकरीच आपल्या देशामध्ये आहेत आणि हे कितीही पुढे पुढे जर व्यापाऱ्यांनाच फक्त जर मदत करत असतील आणि आपला जो अन्नदाता असेल त्याला जर सुखी करत नसतील तर आपलं कुठे भविष्य भविष्य जे आहे उज्ज्वल आहे असं मला काही दिसत नाही. म्हणून आता तरी केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र सरकारने काहीतरी शेतकऱ्यांसाठी ताबडतोब करावं. त्यांनी जे जे काही मंजूर केलं होतं या इलेक्शनच्या अगोदर त्या सगळ्या पूर्तता त्यांनी करावी. शेतकरी कर्जमाफी आणि शेतमालाला भाव हे त्वरित द्यावं अशी ही आमची इकडे मागणी आहे.